यंदा बारामतीत पवार विरुद्ध पवार असा अभूतपूर्व संघर्ष आहे. काका पुतण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सुप्रिया सुळेंविरोधात अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार रिंगणात असणार हे आता जवळपास स्पष्ट झालंय. अशातच अजित पवारांचे राजकीय शत्रू असलेले विजय शिवतारे यांनी बारामतीमधून अपक्ष लढणार असल्याची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे दोनच दिवसांपूर्वी त्यांनी मुंबईत येऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली, पण त्यानंतरही त्यांचा आक्रमक पवित्रा कायम आहे. पवार कुटुंबानं पुण्यात कोणत्याही नेत्याला मोठं होऊ दिलं नाही. बारामतीचा सातबारा काय पवारांच्या नावावर आहे का? बारामतीची निवडणूक लढणार म्हणजे लढणारच. अजित पवारांना प्रचंड गुर्मी आहे, अशा शब्दात गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार विजय शिवतारे यांनी थेट अजित पवारांना अंगावर घेतलंय. शिवतारेंच्या रूपात अजित पवारांसमोर महायुतीतूनच आव्हान निर्माण झालंय. यावरून आता राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आक्रमक भूमिका घेत शिवसेनेला निर्वाणीचा इशारा दिलाय. शिंदेंनी समजूत काढूनही शिवतारे बारामती मतदारसंघात फिरून वातावरण खराब करतायत. याचा अर्थ शिंदेंचं त्यांच्या नेत्यांवर नियंत्रण नाही. शिवतारे महायुतीचा धर्म तोडत राहिले तर शिवसेनेचा शिंदे गट ज्या ज्या लोकसभा मतदारसंघांमध्ये लढणार आहे त्या त्या मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादीचे पदाधिकारी देखील महायुतीचा धर्म तोडू शकतात, पण महायुतीमधील वातावरण आम्हाला खराब होईल असं कृत्य करायचं नाही, असा इशारा राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी दिलाय.
मला फार विजय शिवतारेंवर बोलायचं नाही, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काय मेसेज जातोय की माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत, हे आपल्या नेत्यांना नियंत्रणामध्ये ठेवू शकत नाहीत आणि त्यामुळे महायुतीचं वातावरण खराब होतंय. पण महायुतीमध्ये मुख्यमंत्र्यांकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी त्यांच्या नेत्यांना आवरावं, आता खूप झालं.
Bureau report, Maharashtra news twenty four.